आता वय आता लिहि तुम्हाला आठवण तरी आली अकवन तरी शेजार पाणी राहायच आणि तुम्ही आम्हाला बोलवलं आम्ही आलो आमच्याही लक्षात आलं की आता पीक उघडून आलो आता निंडायचं टाइम आलो या काढायला गेलं पाहिजे आम्ही मी खुर्पी घेऊन आलो या काढतो पण ध्यानात ठेवा उपाशी राहता कामा नाही एवढं जगात ठेवा एवढं धनात ठेवलं तर बरं अरे घटक पक्ष या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आत बोलवले गेले पहिल्यांदा घटक गे पक्षांची पहिल्यां अपेक्षा काय आपलं का सरकार आल्यानंतर तुम्ही घटक पक्षाच्या एखाद्या जिल्हा अध्यक्षाला बोलवलं असता आणि त्याला म्हणलं असता की बाबा डी पी तर तुला पाच दहा लाख रुपये देतो कुठे विकासाला निधी द्यायचा असला तर ते तुझा बी काही मागणी असली तर अर्ज येईल नाही बोलून अरे तीन चार पाच सात पक्ष त्यांच्या अध्यक्षांना बोलवलं असता सन्मान दिला असता थोडा निधी दिला असता ते कार्यकर्ते अजून जोमान कामाला लागले ला ला असते पण तुम्हाला पाच दहा लाख रुपये बी देता आले नाही काका मला मागणार नाही कारण मला मिळते ती मला पाहिजे मी आणतो या परंतु बारीक बारीक घटक पक्षांना तुम्ही खऱ्या अर्थानं बोलवायला पाहिजे होत त्यांना विचारलं पाहिजे होत की डीपीडीसी म्हटणार तुम्हाला काय चार दोन पैसे पाहिजेत का आम्ही अर्ज दिला की तुम्ही म्हणताय पैसे संपलं म्हणजे तुमचं तुम्हान रान मुलाखलं न आम्ही मागितलं असं नका करू कारण सगळ्यांना खऱ्या अर्थानं तुम्हाला बरोबर घेऊन जावं लागेल आणि आम्ही बरोबर आहोत कारण आम्हाने रामराज्य जर देशात याचा असेल आणि आणायचं असेल तर ते फक्त मोदीजीच आणू शकतात म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुम्ही आम्हाला काय द्या येऊ नका तरी आम्ही तुमच्यावर आहोत कारण मुंबईच्या मीटिंग मध्ये मी परवा म्हटलो आम्हाने म्हणले आता तुम्ही कामाला लागा कार्यक्रम राबवा योजना सगळ्यांच्या पर्यंत पोचवा मग मी विचारलं तुम्ही अमाने नेमकं समजलंय काय काय म्हणलं गेंडवाला समजलंय का की आता लग्नाचा सीझन आलाय आता कुठं आहे बघा की कुठं आहे बघा कुठं आहे बघा म्हणजे अमाने वाजवायला पुढी आहे का नेमकं अमाने पुढीत आहे कशाला अरे म्हणून निश्चितपणानं आम्ही लढाऊ माणसं आहोत अरे आम्ही प्रवाहाच्या विरोधामध्ये लढणारी माणसं आम्ही लाट्याकाच्या खाल्ल्याच्या तुरुंगात किलूया अरे सदावा फौक सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन उभा राहिला आणि पाच लाख मतं सोलापूर जिल्ह्यामध्ये मी घेतलेले आहेत पाच लाख असं काही नाहीये परंतु ज्यावेळी आम्ही तुमच्या खंद्याला खंदा लावून नसताना उभा असतो अशा वेळी खऱ्या अर्थानं या बारीक बारीक पक्षाच्या कार्यकर्त्यांना अरे का का सन्मान द्या काय मागते तिथून मी इथं आता काका बोलायला पाहिजे कारण आपली सत्ता आल्यावर आमचे रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष म्हणले आम्हाने महामंडळ नको आम्हाने आमदार की नको आम्हाने खासदार की नको गड्या नको म्हणायचं नाही ही ना पण द्यायला बसली ती <laughs> <laughs> जर बघितलं काय परिस्थिती सत्ता आल्यानंतर कोरे साहेब मी काय म्हटलं त्या महाभारतामध्ये जसा श्री कृष्ण कौडोंच्याकडे गेला आणि म्हटला अरे या पांडवांना सुईच्या टोका एवढी तरी जागा द्या त्यावेळी दुर्योधन म्हटला एवढी मी मिळणार संघर्ष आकड ठरला ही आमच्या लोकांनी काय मागितलं संजय गांधी समितीवर एखाद्याला घटक पक्षातल्या माणसाला सदस्य घ्या संजय गांधीवर आता संजय गांधीचं सदस्य पद म्हणजे महाराष्ट्राचं अध्यक्ष अध्यक्षपद आहे का संजय गांधीचं सदस्यपद तुम्ही देऊ शकत नाही घटक पक्षाला ये आणि मग म्हणायचं आमची महायुती म्हणजे नेमकी कुणाची आणि म्हणून मला नेत्यांना जिल्ह्यातला सांगायचं आहे तुम्ही आमचा अपमान करू नका आम्ही लढणारी माणसं आहोत आम्ही मोदींच्यासाठी देवेंद्रसाठी देवें आम्ही लढायला तयार आहोत कारण आम्ही प्रवाहाच्या विरोधातली हो। माणसं आहोत आणि म्हणून विरोधक पक्षांना सुद्धा तुम्ही सन्मान द्या विधान बोलवा प्रेमान त्यांना काय देऊ नका मी मगाशी म्हणलो की आमचा संघर्ष वाडाविरुद्ध दाववाडा आहे आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत आम्ही आमच्या झोपडीला सुद्धा महाल समजतो आम्ही पुलाच्या वाड्यामध्ये वाकून सुद्धा जाया जायचं आम्ही आमच्या मनात कधी येत नाही कारण आम्ही लढाई गावगाड्याची लढतूया आम्ही लढाई विष्ठापितांची लढतो या कारण ही लढाई आम्ही आयुष्यावर लढत राहणार आहोत आणि मला मोठी देवेंद्र जी असतील ही माणसं विस्थापिताच्या बाजूने लढत आहेत सर्वसामान्य माणसाच्या बाजूने लढत आहेत आणि म्हणून आम्ही शेवटच्या श्वासाप्रेम मोदी यांच्या बरोबर आहोत महायुती म्हणून हो। आम्ही बरोबर आहोत मी बोलता बोलण्याच्या थोडस माफ करा पण ह्या आहेत कारण आमचं घटक पक्ष म्हणलं कोण आला की आमच्याकडे काय काय कडे बघून हसते ती अरे हसू नका मुंगी सुद्धा हत्तीचा पराभव हो करू शकते गरीब माणसाला हसू नका गरीब माणसाला सन्मान द्या त्याचा आशीर्वाद तुम्हाला म्हणाल्याशिवाय राहणार नाही फक्त त्याला सन्मान द्या अन मी मंत्री असताना जिल्ह्याच्या दौऱ्यावर कुठल्याही गेलो तर सगळ्या घटक पक्षांच्या जिल्हा अध्यक्षांना मी फोन करायचा मी दौऱ्यावर यायला लागलोय बिचारे सगळे गाडे होऊन लागणं परत याचे काय लागत नव्हतं त्यांना त्यांना सन्मान लागप्रिया आणि म्हणून निश्चितपणानं